Hi guys, welcome to Let's Learn Coffee with Pratish. Coffee with Pratish, पण आज आपण कॉफीचं नाही, पुन्हा एकदा पर्सनल ब्लॉग करणार आहोत. आज तुम्हाला हे बॅकग्राऊंड बघता समजेलच की कुठेतरी गाव ठिकाणी आलेलो आहे. <laughs> ॲक्च्युली मी गावी आलो आहे माझ्या. आज आमच्या गावी जत्रा आहे रात्री, उद्या गावची पालखी फिरणार आहे, तर त्याच्यासाठी आलो आहे. ॲक्च्युली घरून निघताना शूट करण्यासाठी टाईम नाही भेटला, बसचा टायमिंग झालेला, त्याच्यामुळं लेट होत होता. तर मग घाईघाईमध्ये निघालो आणि बसमध्ये आल्यावर ॲज युजल फोन चालवत राहिलो, शूट करणं विसरलो. मग म्हटलं चला आता तुम्हाला गावी गेलो की डायरेक्ट सरप्राईज देईल. Welcome back मित्रांनो. ॲक्च्युली सकाळी मी तुम्हाला दाखवलं माझं बॅकग्राऊंड, सरप्राईज दिली तुम्हाला थोडी, पण त्याच्यानंतर मला शूट करायला भेटलं नाही. माझा मोबाईल ॲक्च्युली बंद झाला. त्याच्यानंतर बसचा जवळजवळ मी अर्धा पाऊण तास वेट केला तिथून पुढे घरी येण्यासाठी. पण आता घरी येऊन फ्रेश होऊन मी निघालोय पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही ताम्हिणी घाटामध्ये चढायला चालू केलंय. आता इथून पुढे मी तुम्हाला दाखवतो ताम्हिणी घाट आमचा. आता सध्या तरी एवढं काय वॉटरफॉल नाही आहे आपल्याकडे, पाणी नाहीये. जर तुम्ही हेच रेनी सीझन मध्ये आलात तर इथे बघण्यासाठी खूप काही चांगले असे नजारे आहेत. हर एक मिनिटाला तुम्हाला एक वॉटरफॉल भेटेल. अतिशय सुंदर असे नजारे भेटतील तुम्हाला बघायला. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलातच किती सारे माकडं, वानर रस्त्यावर उभे असतात. तर तुम्ही घाटामध्ये गाडी चालवत असाल जरा सांभाळून गाडी चालवा, अति स्पीडमध्ये चालवू नका. अति स्पीड तुमच्यासाठी सुद्धा धोकादायक आहे आणि त्या बिचाऱ्या वानरांसाठी सुद्धा धोकादायक आहे. जर कधी चुकून एखादा मध्ये आला तर काही होण्याची शक्यता आहे. तर प्लीज जरा सांभाळून गाडी चालवत जा. अरे बाप रे, हे बघा, मी आता तुम्हाला जस्ट बोललो आणि आम्हाला सुद्धा आता एक वानर दिसलेला आहे बिचारा. आम्ही आता जस्ट तुम्हाला बोललो, घाटामध्ये गाडी चालवताना जरा सांभाळून गाडी चालवत जा, तुमच्यामुळे काय होऊ शकतं. पण आता तुम्ही बघा, इथे एक वानर आहे पडलेला.
तर तुम्ही आता बघितलातच कसं काय झालेलं. जर तुम्ही घाटामध्ये गाडी चालवत असाल तर प्लीज जरा सांभाळून बघा. त्यांचा पूर्ण परिवार इथे बाजूलाच बसलेला आहे. बिचारे वाटच बघत होते की कोणी यावं, साईडला काढावं. हे धाडस दाखवलं माझ्या मित्रांनी, हे धाडस दाखवलं, गाडी थांबवली साईडला आणि त्याला साईडला ठेवलं उचलून. तर ग्रेट एफर्ट माझ्या मित्रासाठी, थोडंसं अप्रिशिएशन माझ्या मित्रासाठी. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या ताम्हिणी घाटातला सनसेट. आणि तुमच्यासाठी अजून एक गोष्ट आहे माझ्याकडे, जी तुम्ही कधी पाहिली नसाल किंवा पाहिली असाल तर मला माहिती नाही, पण <clears throat> हे आमच्या ताम्हिणी घाटातली सह्याद्रीची एक खासियत आहे. एक साईडला सनसेट आहे आणि दुसऱ्या साईडला माझ्या चंद्रोदय तुम्ही पाहू शकाल. तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट खाली उतरलोय घाटातून. खूप थंडी आहे इकडे खतरनाक. तर हा होता आमचा असा ताम्हिणी घाट, सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात लपलेला.